Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी दुर्गा. आपण पाहत आहात news twenty four Sahyadri. घेऊया देश विदेशातील राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा वेगवान आढावा. अरबी समुद्रात सोमालियाच्या किनाऱ्याजवळ शुक्रवारी अपहरण झालेल्या जहाजावरील भारतीय नौदलाचे ऑपरेशन पूर्ण झाले. भारतीय नौदलाच्या सागरी मार्कोस कमांडोंनी थेट जहाजावर उतरत जहाजावरील पंधरा भारतीय कर्मचारी सदस्यांसह एकवीस जणांची सुटका केली. भारतीय नौदलाला पाहताच अपहरणकर्ते पळून गेले, असे नौदलाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. गोवा भेटीवर असलेले भाजपचे दक्षिण गोवा लोकसभा मतदारसंघ निवडणूक प्रभारी केंद्रीय I T मंत्री राजीव चंद्रशेखर यांनी काल कुडचडेत आमदार निलेश काब्राल तसेच तेथील भाजप कार्यकर्त्यांची भेट घेतली. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवारासाठी काम करण्याची ग्वाही त्यांनी काब्राल व त्यांच्या कार्यकर्त्यांकडून घेतली आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो आणखीन एक इतिहास रचण्यासाठी सज्ज झाली आहे. इस्रोची सौर मोहीम आदित्य एल वन आज अंतिम टप्प्यात पोहोचणार आहे. इस्रोने याबाबत माहिती दिली आहे. इस्रोने सांगितले आहे की भारताची पहिली अंतराळ आधारित सौर वेधशाळा आदित्य एल वन अंतराळात पृथ्वीपासून सुमारे पंधरा लाख किलोमीटर अंतरावर असलेल्या त्यांच्या अंतिम कक्षेत ठेवण्यासाठी सर्व तयारी पूर्ण झाली आहे. आदित्य एल वन हे अंतराळयान आज एल वन पॉईंटवर पोहोचणार आहे. आदित्य एल वन आज दुपारी चार वाजता त्याच्या एल वन या गंतव्यस्थानावर पोहोचणार आहे. अदानी उद्योग समूहाचे चेअरमन गौतम अदानी हे रिलायन्स उद्योग समूहाचे चेअरमन मुकेश अंबानी यांना मागे टाकून पुन्हा भारतातील सर्वाधिक श्रीमंत व्यक्ती बनलेत. अदानी समूहाच्या समभागात जबरदस्त तेजी असल्यामुळे अदानी हे श्रीमंताच्या जागतिक यादीत बाराव्या स्थानी आले आहेत. अंबानी हे तेराव्या स्थानी आहेत. पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसचे नेते शेख शहाजहान त्यांच्या समर्थकांनी शुक्रवारी ईडी अधिकाऱ्यावर हल्ला केला आणि त्याच्या वाहनांची तोडफोड केली. यात दोन अधिकारी गंभीर जखमी झाले. शिधा वाटप घोटाळ्याच्या चौकशीच्या संदर्भात उत्तर चोवीस परगणा जिल्ह्यातील शहाजहान यांच्या निवासस्थानावर छापा टाकण्यासाठी अधिकारी आले होते. वेगवान आढाव्यामध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राजस्थानमध्ये शुक्रवारी रात्री उशिरा मोठा अपघात होता होता राहिला. कोटा जंक्शनजवळ एका पॅसेंजर ट्रेनचे दोन डबे रुळावरून घसरले. यामध्ये दोन्ही बाजूच्या ट्रेनची वाहतूक ठप्प झाली होती. यामुळे अनेक ट्रेन डायव्हर्ट करण्यात आल्या होत्या. जोधपूर भोपाळ एक्सप्रेस ट्रेन भोपाळला जात होती. ही ट्रेन कोटा जंक्शनजवळ पोहोचली तेव्हा हा अपघात झाला. डबे घसरल्याने प्रवाशांना काहीशी दुखापत झाली आहे, परंतु कोणी गंभीर जखमी किंवा मृत नाहीये.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीची घोषणा मार्चमध्ये पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने भारतीय जनता पक्षाने तयारी सुरू केली आहे. निवडणुकीच्या तारखा डोळ्यासमोर ठेवूनच पक्षाने अठ्ठावन्न दिवस निवडणूक प्रचाराची रणनीती तयार केली आहे. त्यामुळे निवडणुका एकतर लवकरच होतील किंवा पुढे ढकलल्या जातील या शक्यता जवळपास मावळल्याचं दिसतंय. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना मायक्रो ब्लॉगिंग प्लॅटफॉर्मवरून एक्सवरून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या आरोपीला देवरिया उत्तर प्रदेश पोलिसांनी ठाणे येथे जाऊन बेड्या ठोकल्यात. चौकशी पूर्ण झाल्यानंतर शुक्रवारी त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली होती. रुद्रपूर तालुक्यामधील फतेहपूर गावातील सामूहिक हत्याकांड प्रकरणी जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी दोन महिन्याच्या सुनावणीनंतर तहसीलदार न्यायालयाने सुनावलेल्या शिक्षा कायम ठेवत आरोपीचा अर्ज फेटाळला होता. त्यामुळे या आरोपीने थेट उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. हॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेता क्रिस्टियन ऑलिव्हरचं अपघाती निधन झालं आहे. कार्बिबेन येथे झालेल्या विमान अपघातामध्ये क्रिस्टियन बरोबरच त्याच्या दोन मुलींचंही निधन झाले. स्पीड रेसर हा चित्रपटासाठी ओळखला जाणारा क्रिस्टियन सेंट वेनिकनवरून सेंट लुसिया येथे जाताना हा अपघात झाला. I C सीने टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसच्या स्पर्धेचे वेळापत्रक जाहीर केले. ही स्पर्धा एक ते एकोणतीस जून दरम्यान वीस संघांमध्ये होणार आहे. एकोणतीस जून रोजी बार्बाडोस येथे अंतिम सामना होणार आहे. भारताचा पहिला सामना पाच जून रोजी आयर्लंडशी होणार आहे, तर भारत पाकिस्तान सामना नऊ जून रोजी होणार आहे. वेगवान आढाव्यामध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.